आकाशवाणी MUMBAI. भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार. तेवीस जुलैला अर्थमंत्री लोकसभेत अर्थसंकल्प सादर करणार. ओदिशातल्या जगन्नाथ रथयात्रेत जगभरातले भाविक सहभागी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही उपस्थिती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथं सुरक्षा दलं आणि दहशतवादी यांच्यात चकमक, सहा दहशतवादी ठार तर अकोल्याच्या जवानासह दोन जवानांना वीरमरण. आणि क्रिकेटमध्ये पुरुष संघाचा झिम्बाब्वेसोबत तर महिला संघाचा दक्षिण आफ्रिकेसोबतचा दुसरा सामना आज रंगणार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलैला लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करतील. बारा ऑगस्टपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. हा अर्थसंकल्प सरकारची दूरगामी धोरणं आणि भविष्यवेधी दृष्टिकोनाचा प्रभावी दस्तऐवज असेल, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गेल्या महिन्यात संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीतल्या अभिभाषणात म्हटलं होतं. लोकसभा निवडणुकांमुळे यावर्षी फेब्रुवारीमध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. ओदिशात भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र, देवी सुभद्रा आणि भगवान सुदर्शन यांची जगप्रसिद्ध रथयात्रा आज पुरी या शहरात होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या वार्षिक उत्सवात सामील होणार आहेत. जगातल्या विविध भागातून लाखो भाविक इथं आले आहेत. श्री जगन्नाथ मंदिराच्या सिंह दरवाजासमोर स्थित आणि श्री गुंदीचा मंदिरात नेण्यासाठी रथ तयार असून तिथं ते आठवडाभर राहतील. सर्व विधी आटोपल्यानंतर आज संध्याकाळी पाच वाजता भाविक रथ ओढणार आहेत. प्रथेला फाटा देत यावेळी भगवान जगन्नाथ, देवी सुभद्रा आणि भगवान बलभद्र या तिन्ही भावंड देवतांचा समावेश असलेले अनेक विधी एकाच दिवशी केले जातील. जगन्नाथाची रथयात्रा एक दिवसाची असते, परंतु विशिष्ट खगोलीय व्यवस्थेमुळे ती यावर्षी दोन दिवस चालणार आहे. यापूर्वी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अशीच स्थिती आली होती. ओदिशा राज्य सरकारनं रथयात्रेसाठी आज आणि उद्या अशी दोन दिवसांची सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. या उत्सवात दहा ते पंधरा लाख भाविक येण्याची शक्यता आहे. यासाठी राज्य सरकारनं चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी सर्व देशवासियांना जगन्नाथ यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून रशिया आणि ऑस्ट्रियाच्या तीन दिवसीय अधिकृत दौऱ्यावर जाणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात मोदी बाविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियन फेडरेशनचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या निमंत्रणावरून मॉस्कोमध्ये उपस्थित असतील. दोन्ही देशांमधल्या संपूर्ण बहुआयामी संबंधांचा आढावा दोन्ही नेते घेतील. रशियाचा दौरा आटोपल्यानंतर प्रधानमंत्री मंगळवारी ऑस्ट्रियाला पोहोचतील. ऑस्ट्रियाचे चान्सलर कार्ल नेहमर यांनी मोदी यांची व्हिएन्ना भेट हा विशेष सन्मान असल्याचं सांगत आपण या भेटीची आतुरतेनं वाट पाहत असल्याचं म्हटलं आहे. गेल्या एक्केचाळीस वर्षातली भारतीय प्रधानमंत्र्यांची ही पहिलीच ऑस्ट्रिया भेट असेल. व्हिएन्ना इथं मुक्कामादरम्यान मोदी ऑस्ट्रियाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर व्हॅन डेर बेलन यांची भेट घेतील आणि चॅन्सलर नेहमर यांच्याशी चर्चा करतील. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत सहा दहशतवादी ठार झाले तर दोन जवानांना वीरमरण आलं. या दोघांपैकी एक जवान MAHARASHTRA तल्या अकोला जिल्ह्यातला आहे. कुलगाममध्ये चिन्नीगाम आणि मोडेरगाम इथं दहशतवादी लपून बसल्याची खबर कळताच सुरक्षा दलांनी तातडीनं कारवाई केली. चिन्नीगाम इथं चार आणि मोडेरगाम इथं एक दहशतवादी ठार झाला. या दोन्ही ठिकाणी अद्याप सुरक्षा दलांची कारवाई सुरू असल्याचं वृत्त आहे. मोडरगम इथल्या चकमकीत अकोला जिल्ह्यातल्या मोरगाव भाकरे इथल्या प्रवीण प्रभाकर जंजाळ या जवानाला हौतात्म्य आलं. चौघांना ठार केल्यानंतर दहशतवाद्यांकडून करण्यात आलेल्या अंधाधुंद गोळीबारात प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागल्याची माहिती रेजिमेंटनं त्यांच्या कुटुंबियांना कळवली. प्रवीण जंजाळ यांचं पार्थिव विमानानं नागपूरला आणण्यात येणार असून त्यानंतर ते त्यांच्या मूळ गावी नेलं जाणार आहे. इस्रायलनं काल गाझापट्टीतल्या एका शाळेच्या इमारतीवर केलेल्या हवाई हल्ल्यात सोळा जणांचा मृत्यू झाला तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. या इमारतीमध्ये हजारो विस्थापित लोक राहत होते असं गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. तर या शाळेच्या परिसरात लपलेल्या दहशतवाद्यांना ठार केलं असल्याचं इस्रायलच्या संरक्षण दलानं म्हटलं आहे. गुजरातच्या सुरतमध्ये औद्योगिक वसाहतीत काल सहा मजली इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला आहे तर एका महिलेला वाचवण्यात यश आलं आहे. या महिलेला रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलांनी रात्रभर मदत आणि बचाव कार्य करून एकंदर सात मृतदेह बाहेर काढले आणि आज सकाळी मदत आणि बचाव कार्य थांबवण्यात आलं. झारखंडच्या देवघर जिल्ह्यात आज सकाळी दोन मजली इमारत कोसळून दोन जणांचा मृत्यू झाला आहे तर सात जणांना वाचवण्यात यश आलं आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRAतल्या बहुतांश भागात पावसानं काल आणि आज हजेरी लावली. नवी MUMBAIत पावसामुळे रबाळे एमआयडीसी भागात डोंगरावरचे मोठे दगड खाली कोसळले आहेत. या भागातल्या रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम सुरू आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचं प्रत्येकी एक पथक ठाणे, कुर्ला, घाटकोपर आणि पालघर इथं तर तीन पथकं अंधेरीत तैनात करण्यात आली आहेत. ठाण्यातलं पथक शहापूर भागात मदत आणि बचाव कार्यात गुंतलं आहे. नाशिक, परभणी, रत्नागिरी आणि बुलडाणा जिल्ह्यातही मुसळधार पाऊस झाला आहे. गडचिरोली आणि अकोल्यात वातावरण ढगाळ आहे, मात्र पावसाने हजेरी लावलेली नाही. तेलंगण आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांदरम्यान प्रलंबित असलेल्या समस्या सोडवण्यासाठी तीन स्तरांवर समित्या स्थापन करण्याचा निर्णय या दोन्ही राज्यांनी घेतला आहे. तेलंगणचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू या दोघांनी काल हैदराबाद इथं प्रलंबित मुद्द्यांवर चर्चा केली. भारताची डिजिटल आर्थिक व्यवहार प्रणाली युपीआय अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस आता संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि युएईचे अध्यक्ष Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांनी यावर्षी फेब्रुवारीमध्ये अधिकृतपणे अबुधाबीमध्ये युपीआय सेवा सुरू केली होती. फ्रान्समध्ये मध्यावधी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान आज होत आहे. विद्यमान संसदेचा तीन वर्षांचा कार्यकाळ बाकी असतानाच फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांनी नऊ जून रोजी संसद विसर्जित करून मध्यावधी निवडणुकांची घोषणा केली आहे. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत काल झालेल्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यात भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार मॅथ्यू एबडेन यांना जर्मनीच्या हेनरिक जेबेन्स आणि कॉन्स्टांटिन फ्रान्झेन यांच्याकडून थेट सेट्समध्ये पराभव पत्करावा लागला. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघांदरम्यान सुरू असलेल्या मर्यादित वीस षटकांच्या तीन सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज संध्याकाळी सात वाजल्यापासून चेन्नईच्या एम ए चिदंबरम मैदानावर होणार आहे. मालिकेतल्या पहिल्या सामन्यात अवघ्या बारा धावांनी झालेल्या पराभवानंतर हा सामना जिंकून बरोबरी साधण्याचं भारताच्या संघाचं लक्ष्य असेल. पुरुष क्रिकेटमध्ये भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या मर्यादित वीस षटकांच्या पाच सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज झिम्बाब्वेच्या हरारे इथं भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी साडेचार वाजल्यापासून सुरू होईल. काल झालेल्या पहिल्या सामन्यात झिम्बाब्वेनं भारताचा तेरा धावांनी पराभव केला होता. हवामान. हवामान विभागानं आज मध्य MAHARASHTRA, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, पूर्व राजस्थान, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय आणि दक्षिण कर्नाटकात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता लक्षात घेता सावधगिरी म्हणून काही काळासाठी चारधाम यात्रा स्थगित करण्यात आली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार. तेवीस जुलैला अर्थमंत्री लोकसभेत अर्थसंकल्प सादर करणार. ओदिशातल्या जगन्नाथ रथयात्रेत जगभरातले भाविक सहभागी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही उपस्थिती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथं सुरक्षा दलं आणि दहशतवादी यांच्यात चकमक, सहा दहशतवादी ठार, तर अकोल्याच्या जवानासह दोन जवानांना वीरमरण. आणि क्रिकेटमध्ये पुरुष संघाचा झिम्बाब्वेसोबत तर महिला संघाचा दक्षिण आफ्रिकेसोबतचा दुसरा सामना आज रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.